जिल्ह्यात मराठा आंदोलनाचा जबर परिणाम झाला आहे. शुक्रवारी सुद्धा नांदेडवरून निघणाऱ्या लांब पल्ल्याच्या अनेक बस फेऱ्या रद्द करण्यात आल्यामुळे विविध कामासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी आलेल्या नागरिकांना गावाकडे परतण्यासाठी बरीच कसरत करावी लागत असून किनवटकडे परतलेल्या प्रवाशांनी सांगितलं की बसेस नसल्यामुळे त्यांना अनेक तास ताटकळत उभे राहावं लागत आहे, तर काहींनी खासगी वाहतुकीचा आधार घेतला दिसून येतोय. या अनुषंगानं शासकीय मालमत्तेची हानी होऊ नये म्हणून किनवटहून nanded, नागपूर, रामटेक, माहूर, यवतमाळ आदी ठिकाणी जाणाऱ्या जवळ आणि लांब पल्ल्याच्या सर्व गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. याची पूर्वसूचना प्रवाशांना नसल्यामुळं भल्या पहाटे nanded, नागपूर आदी ठिकाणी जाण्यासाठी बस स्थानकावर जमलेल्या प्रवाशांना नाहक मानसिक त्रास सोसावा लागतोय. जिल्ह्यातील बहुतांश राज्य आणि राष्ट्रीय महामार्गावर आंदोलकांनी चक्काजाम केल्याचं समजतं. त्याबरोबरच गावागावात निदर्शनं करून सरकारच्या वेळकाढूपणाचा निषेध नोंदवला. जोपर्यंत सरकार दिलेला शब्द पाळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार अशी भूमिका समाजानं घेतली आहे. प्रतिनिधी सचिन जाधव, NTV news Marathi, Nanded.